तारीख तारीख गुगलवर सर्च करता. बारा जानेवारी दोन हजार अठराले चार न्यायाधीश बंड करते. आठवते का तुम्हाला? चार न्यायाधीश बंड करते आणि पत्रकार परिषद. आजपर्यंतच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात एकाही न्यायाधीशानं पत्रकार परिषद आणि न्यायाधीशाले पत्रकार परिषद घेताच येत नाही. घेतली घेतली आणि ते चार न्यायाधीश म्हणते का आमच्या न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय होऊन राहिला. मग न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते तर तुम किस गली की खसखस हो बाई, तुमचा काही विषय नाही, तुम्हाला न्याय भेटण्याची अपेक्षा नाही करायची. ते चार न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय झाला. बरं काऊन म्हणलं माहित आहे? काऊन म्हटलं त्यानं, काऊन पत्रकार परिषद घेतली? तर सुप्रीम कोर्टाचा हे रेकॉर्डिंग चालू आहे, हा टीव्हीवर चालू असं नाही, तर ते मोदीने ऐकून घ्या मायवालं. तर चार न्यायाधीशाचे न्यायाधीश बंड करून म्हणते काऊन? तर त्यावेळेस दीपक मिश्रा नावाचा माणूस चीफ जस्टिस होता, कदाचित त्याच्या विचारसरणीचा असू शकते, माय काही म्हणणं नाही का तो त्याच्या विचारसरणीचा असन. तर ज्या हाय प्रोफाईल केस येत होत्या त्या हाय प्रोफाईल केस तो सेवा ज्येष्ठतेनं जे खालचे न्यायाधीश आहे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसच्या खालचे त्याले द्या लागते. ह्या त्याले डावले आणि जे थोडेसे बीजेपी ओरिएंटेड न्यायाधीश आहेत त्याले देत होता. अशीच आमचा जो तडीपार सोबती आहे त्याच्यावर एक केस होती. दोन भारताच्या गृहमंत्र्यावर मोठाल्या केस होत्या. एक सहाराबुद्दीन केस होती आणि एक इशरत जहाँ नावाची बाई होती, तिची फॅमिली संशयित आतंकवादी म्हणून फर्जी एन्काउंटरमध्ये मारली गुजरातमध्ये. सव्वीस हजार पानाचा गुन्हा दाखल झाला होता, सव्वीस हजार पानाची एफ आय आर होती. आणि ती केस सुप्रीम कोर्टानं विशेष सीबीआय न्यायालयाच्या अंतर्गत चालवली होती. त्याचा न्यायाधीश नेमला होता न्यायमूर्ती लोया. त्या लोयाचा मर्डर झाला नागपूरले. हे म्हणते मर्डर नाही झाला, त्याचा मृत्यू कसा झाला याची केस सुप्रीम कोर्टात गेली होती. आणि ती केस सुप्रीम कोर्टात गेल्याच्या नंतर ते गेली दीपक मिश्राकडं. आता याच्या अगोदरच्या हाय प्रोफाईल गेल्या तर न्यायाधीशानं काही जास्त बंड केला नाही, पण ही केस कदाचित त्याच्या फेवरच्या न्यायाधीशाला दिली असन दीपक मिश्रानं, म्हणून त्यानं बंड केला का हा न्यायाधीश आमच्यासोबत दुजाभाव करते, आम्हाला न्याय पाहिजे, म्हणून त्यानं पत्रकार परिषद घेतली. आणि त्याच्यातला एक माणूस काही दिवसानं दीपक मिश्रा रिटायर्ड झाल्यावर चीफ जस्टिस होणार होता. आणि तुम्हाला सांगतो, एखादा माणूस जर, म्हणजे हे आर एस एसचीच पॉलिसी आहे, जर एखादा माणूस सत्तेतल्या साम दाम दंड भेदले वाप ऐकला नाही तर त्याच्यापाशी एक शस्त्र आहे, बाई. बाई नावाचं शस्त्र आहे म्हणलं, तुमच्या लक्षात येईन का नाही तर माहित नाही मला. बाई वापरते ते, आणि बाई नाही वापरता आली तर मग ते शेवटी मग पानसरे, कलबुर्गी, दाभोळकर, तर ते प्रकरण संपलं आणि दीपक मिश्राच्या जागी रंजन गोगोई भारताचे चीफ जस्टिस झाले. आणि ते चीफ जस्टिस झाल्याच्या नंतर तो काही यायले ऐकणार नव्हता. तर मग का करायचं? तर तो ऐकणार नाही, तर मग वापरली बाई. एका बाईनं दीपक मिश्र मिश्रा हे आपले रंजन गोगोई याच्यावर एक आरोप लावला का वयाच्या पासष्टाव्या वर्षी हा का या माणसानं माझ्यावर लैंगिक अत्याचार केले. बरं केले, काय आहे ते नंतर विषय आहे. तर तुम्हाला सांगतो, त्या माणसापाशी तीन पर्याय उरले. सांग, प्रेमानं राहतं का महाभियोग राबू, बेइज्जत करून काढू, का आमचं जमून देतो बरोबर. काऊन? तर त्याच्याकडं महत्वाच्या केसेस होत्या, राफेल, त्याच्यानंतर राम मंदिर. ते पदावर राहिले, त्यानं राम मंदिराचाही निकाल दिला, राफेलचाही निकाल दिला, आणि रिटायर झाल्यावर त्याला राज्यसभेचं खासदारकीचं पद दिलं. असं आहे. म्हणजे तुम्ही पहा, संवैधानिक पदावर एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसानं असं करू नये. या देशाचं संविधान जिवंत राहिलं पाहिजे. याच्या समोर स्टोरी अजून आहे, स्टोरी काही इथं संपली नाही. आणि जे दीपक मिश्रा होते ते दीपक मिश्रा असे असंवैधानिक वागते म्हणून राज्यसभेत त्याच्यावर महाभियोग राबवण्यासाठी काँग्रेसनं महाभियोगाचा प्रस्ताव मांडला. त्याच्यावर पन्नास लोकांच्या सह्या पाहिजे, सहासष्ट लोकांच्या सह्या होत्या. किती लोकांच्या? सहासष्ट लोकांच्या सह्या होत्या. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष व्यंकय्या नायडू असतात. त्या व्यंकय्या नायडूकडे तो प्रस्ताव गेला, त्यानं चर्चेले घेतला नाही, ठुकरावून लावला. ऍक्च्युली चर्चा करा लागत होती, चर्चा केली नाही. आणि मग एवढ्या संवैधानिक पदावरचा माणूस असंवैधानिक वागत असेल तर सुप्रीम कोर्टात न्याय मागायला जावं लागते. तर आता सांगा, दीपक मिश्राच्या विरोधातला महाभियोगाचा प्रस्ताव होता, न्याय मागायला जायचं होतं सुप्रीम कोर्टात, तर सुप्रीम कोर्टात न्यायाधीश पदावर कोण? दीपक मिश्रा. म्हणजे चोराकडे न्याय मागायला जायचा होता पुन्हा. मग तुम्ही विचार करा का हे पुऱ्या देशाचं वाटोळ करायच्या मागं लागलेले आहे. संवैधानिक पदावरचे लोक संवैधानिकरित्या वागून नाही राहिले, म्हणून या देशाचं संविधान वाचलं पाहिजे. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, बेरोजगार युवकांना न्याय भेटला पाहिजे, एवढंच मी बोलतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करून द्या, एवढीच मी इच्छा व्यक्त प्रकट करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय उमेदवार भास्कररावजी भगरे सर आपल्याला आवाहन करतील. सन्माननीय भगरे सर, जोरदार जोरदार टाळ्या सरांसाठी आपण वाजवूयात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वीस मे दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या आज समारोपाच्या प्रसंगी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि परि खऱ्या अर्थानं परिवर्तनासाठी सज्ज झालेले माझे सर्व समोर बसलेले वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माता भगिनी, ज्या प्रांगणामध्ये आज ही सभा संपन्न होते, मी फक्त त्या प्रांगणाचा या ठिकाणी उल्लेख करणार आहे, कारण मी ज्या संस्थेमध्ये नोकरी करतो, निफाड तालुका एज्युकेशन संस्थेचे हे प्रांगण आहे. हे प्रांगण म्हणजे माझ्या आयुष्याच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या घटना या प्रांगणामध्ये घडल्या आहे. आणि म्हणून मी कोल्हे साहेबांना आदरणीय व्यासपीठाला या ठिकाणी सांगू इच्छितो की मला नोकरी म्हणजे मी शिक्षण झालं याच संस्थेमध्ये, माझी नोकरी लागली, पहिला इंटरव्ह्यू झाला याच संस्थेमध्ये, माझं लग्न झालं ज्या ठिकाणी स हा कार्यक्रम होतोय या कार्यक्रमाच्या पाठीमागच्या बाजूला मंडप होता. सतरा चार ब्याण्णवला माझं लग्न झालं, म्हणजे एक तीन एक्क्याण्णवला मी नोकरीला लागलो, सतरा चार ब्याण्णवला माझं लग्न झालं. म्हणजे हे प्रांगण किंवा ही संस्था ही माझ्या दृष्टीने जशी माझं कर्मभूमी दिंडोरी जन्मभूमी दिंडोरी आहे, परंतु खऱ्या अर्थानं कर्मभूमी म्हणून ही संस्था आहे, हे प्रांगण आहे. आणि म्हणून मी फार बोलत नाही. ही समोर बसलेले सर्व माझ्यावरती प्रेम करणारे म्हणण्यापेक्षा आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करणारे, एक महिनाभरापासून स्वतःचं डिझेल, स्वतःच्या भाकरी, सगळं जे काय करायचंय हे आदरणीय पवार साहेबांसाठी किंवा या देशाच्या भल्यासाठी करायचंय. आणि ही सज्ज झालेली मंडळी ही रात्रंदिवस प्रचार करून खऱ्या अर्थानं या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सहभागी झालात, त्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. आदरणीय कोल्हे साहेबांचं आपल्याला ऐकायचंय, मी फार काही बोलणार नाही. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि दोन दिवसच राहिले, ही दोन दिवस म्हणजे वैऱ्याची रात्र आहे, कारण आता सगळे शस्त्र काढायला सुरुवात झाली, पैशाचा महापूर मतदारसंघामध्ये सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती की हे दोन दिवस खऱ्या अर्थानं तुम्ही जे परिश्रम घेतले त्या परि